स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार येऊन बैठक घेणार असल्याचं समजताच महापालिकेमध्ये कलर काम, बैठक हॉलचं काम युद्धपातळीवर सुरू झाले. इतके दिवस बैठक हॉल धूळ खात पडला होता, पण उपमुख्यमंत्री अजित पवार येणार असल्याचं समजताच महापालिका चकाचक करण्याचं काम सुरू झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार इचलकरंजीच्या दौऱ्यावर येत असून इचलकरंजीचा पाणी प्रश्न आणि इतर प्रश्नांसाठी इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आले. अजित पवार हे शिस्तीचे नेते मानले जातात आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरतात, याची प्रचिती आज महापालिकेला आली आहे. इचलकरंजी महापालिकेचा बैठक हॉल धूळ खात पडला होता. तिथं मोडकळीला पडलेल्या खुर्च्या, टेबल धूळ खात पडले होते. महापालिका झाल्यापासून आणि प्रशासक लागू झाल्यापासून याकडं प्रशासनानं दुर्लक्ष केलं. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेत बैठक घेणार असल्याची माहिती मिळताच महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी इचलकरंजी महानगरपालिका असलेल्या प्रशासकीय इमारतीचं कलर करण्याचं काम सुरू केलंय. तसंच सुशोभीकरणाचं काम युद्धपातळीवर करण्यात आले. त्याचबरोबर सर्व फर्निचरचं काम, AC बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. सर्वसामान्य नागरिक आपले प्रश्न घेऊन महापालिकेत येत असतात. प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करत राहतात. पण अजित पवार उपमुख्यमंत्री महापालिकेमध्ये येणार असल्याचं समजताच महापालिकेमध्ये संपूर्ण चकाचक करण्याचं काम सुरू झाले. इथं बसण्याची व्यवस्था, अधिकाऱ्यांची रूम चकाचक करण्याचं काम सुरू झाले. तसंच महापालिकेतील टॉयलेट बाथरूमही चकाचक करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार कधीही कोणत्याही दौऱ्यावर गेले तर प्रशासनाच्या इमारती पाहत असतात आणि अधिकाऱ्यांना फैलावर घेत असतात. पण इचलकरंजी महापालिकेचे अधिकारी याची खबरदारी घेऊन महापालिका चकाचक करण्याचं काम सध्या युद्धपातळीवर करतायत. त्यामुळं उपमुख्यमंत्री अजित पवार इचलकरंजी महापालिका किंवा प्रशासनाच्या बैठका इचलकरंजीत व्हावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. अजित पवार हे शिस्तबद्ध मंत्री म्हणून राज्यात त्यांची ओळख आहे.